काढून पावत्या छापून ते पहिल्यांदा छापून आणलं ते पानसरेने, ज्याच्या तेवीस आवृत्त्या झाल्या. दोघांच्या मधला एक दुवा आहे पानसरे. त्यांनी त्यांना खूप आशीर्वाद दिले, पण पानसरेंनी त्याच्या पलीकडे जाऊन माझं लग्न लावलेलं आहे. त्यांनी लग्न लावलं नसतं तर आई शपथ माझ्या आयुष्यात कधीच लग्न झालं नसतं. कारण कम्युनिस्ट पक्षाच्या संबंधित असणाऱ्या मुलांशी लग्न करावं इतका वाईट विचार करणाऱ्या महिला अजून आपल्याकडे नाहीये. कौन करेगा शादी कॉम्रेड के साथ? ज्यांची झाली ते लकी आहे. कुठल्या तरी बुवाचा आशीर्वाद त्यांना मिळालेला असणार कोकणातल्या वगैरे. तो बुवा आशीर्वाद पण देतो आणि आंबे खाल्ल्यावर पोरं होतात असं पण सांगतो. नाव घेतलंय का कुणाचं? लक्षात ठेवा नीट, उद्या साक्षीदार भरणार तुम्ही. कुणाचं नाव घेतलं नाही सांगता आलं पाहिजे तुम्हाला. हे कोण आहेत राजकुमार यादव? बेल वाजल्यानंतर, बेल पुन्हा वाजल्यानंतर मधल्या काळामध्ये शिक्षकाची नोकरी करणारे ग्रस्त आहेत की आपल्याला हवा तसा समाज बनवण्यासाठी ज्या काही एक हालचाली चालू आहेत जगभर, त्या हालचालीशी स्वतःला बांधून घेणारा माणूस आहे. कोण आहे हा? परंपरा बदलणारा, त्यासाठी प्रयत्न करणारा समूह बनलेला एक माणूस आहे. मला आश्चर्य वाटतं, त्यांचे एक विद्यार्थी काय कसले टक्के सांगितले त्यांनी? दोन टक्के. माझं विज्ञान खूपच बेकार आहे, म्हणजे नाहीच आहे माझ्याकडे विज्ञान.
शिल्पा बडे.
शिल्पाकडे. पण मी एक भाग्यशाली माणूस आहे की मी देशातल्या आणि जगातल्या सगळ्या वैज्ञानिकांना बहुतेक वेळेला भेटून आलेलो आहे. त्यांचा कोणी विद्यार्थी सायंटिस्ट आहे, कोणी अधिकारी आहे, कोणी अमुक आहे, तमुक आहे. मला आश्चर्य वाटलं की आपल्या देशातली गुरु शिक्षक परंपरा ही कोण कुणाचा अंगठा कापून घेतो याच्यावर उभी आहे. अंगठा कापून घेणारे मोबाईल कोणाचा वाजतो? दाढीवाल्या, मोबाईल बंद कर, दिसते मला इथून. अजून तुमच्याकडे येणार आहे मी, खनपिन होईल कळेल मग आपण कोण आहोत, कुठे आहोत, कसे वागतो. अंगठा कापून घेणाऱ्या परंपरेमध्ये स्वतःचा अंगठा विद्यार्थ्यांना देऊन त्यांना मोठं करणाऱ्या राजकुमारला भेटायला मिळालं.
आपल्या शिक्षण परंपरेत अजून एक लफडा आहे. आपली शिक्षण परा-, परंपरा ही विद्यार्थ्यांना हरवणारी परंपरा आहे. इथे कुणी विद्यार्थ्यांना जिंकू दिलं जात नाही. काय मस्तीत बोलतात मास्तर परीक्षेच्या वेळेला, तीस मार्क दिले आणि चौऱ्याण्णव पोरांना कापलं. खाटकाचं दुकान चालवत आहे का? का कापलं? आणि ही कापा कापी नको म्हणून बिन परीक्षांची शिक्षण पद्धती आपल्याकडे आहे. आता परीक्षेच घ्यायची. हे कापा कापी काय चालतं? या कापा कापीच्या जगामध्ये स्वतःचं रूपांतर विद्यार्थ्यामध्ये करणारी माणसं, शिक्षक खूप कमी असतात. त्या दुर्मिळ माणसामध्ये एक असलेल्या राजकुमारला मी इथे भेटायला आलो. मी निरोप समारंभाला आलेलोच नाही. हे का घडत असं? आणि कुठे आहे सर्वांना शिक्षण असा एक धीर गंभीर प्रश्न विचारण्याचं धाडस या देशातल्या कोणत्याही मास्तरांनी दोन हजार चौदा नंतर केलेलं नाही आहे. सगळे शेपटा घालून बसलेले आहेत. दिवसभर कॅल्क्युलेटरवर खेळायचं, तीन महिन्यांनी महागाई भत्ता किती वाढणार, कुणाची बदली कुठे होणार, कुणाला कसं जुगाड लावायचं, प्रश्न कसा विचारणार तो? बरोबर आहे देवा. एकही मास्तराने प्रश्न विचारला नाही की जो त्यांनीच विचारायला पाहिजे होता. मला कशाला सांगताय का कॉम्रेड? प्रश्न कोणी विचारायला पाहिजे होता? मास्तरांनी विचारायला पाहिजे होता. असा प्रश्न विचारणारा एक धाडशी, एक त्यागी, एक समर्पित मास्तराला भेटायला मी इथे आलेलो आहे. ताकदच नाही याच्यामध्ये. का ताकद नाही? खाजगीकरणाच्या, जागतिकीकरणाच्या प्रक्रियेमध्ये जसे अनेक गोष्टींचे मृत्यू सुरू आहेत, तसं आपल्या देशामध्ये, भांडवली देशामध्ये, हुकुमशहा देशामध्ये प्रश्नांचे मृत्यू पण सुरू आहेत. प्रश्न विचारायचेच नाही. प्रश्न विचारला राष्ट्रद्रोह, प्रश्न विचारला विद्रोह, प्रश्न विचारला बंड. अरे कळत कसं नाही भाऊ? जगातल्या प्रत्येक ज्ञानाचा जन्म कोणत्या ना कोणत्या प्रश्नातूनच होत असतो. तुम्ही प्रश्न मारून देशाचा, समाजाचा विकास करू शकत नाही. प्रश्न जन्माला येणारी गर्भाशय काढून टाकता तुम्ही आणि बोलत नाही कोणी.
हे अण्णा हजारेंच्या सारखं मौन पाळणाऱ्या माणसांचं जग बनवलं जाते. प्रश्न मारतात तिथे आणि प्रश्न विचारणाऱ्याला विद्रोही समजले जाते. प्रश्न का मारले जातात? कारण जगातल्या सत्ताधाऱ्यांना कधी बॉम्बची भीती वाटत नाही, कधी शस्त्रांची भीती वाटत नाही, कधी निवडून येणार की हरणार याची भीती वाटत नाही. कारण रडून सुद्धा तिकीट मिळवता येतं. हे चार दिवस आपण पाहिलेलं आहे. घाबरत नाहीत ते. ते व्यवस्थेतल्या एकाच गोष्टीसाठी घाबरतात आणि त्या गोष्टीचं नाव असतं प्रश्न. सगळे सत्ताधारी प्रश्नाला घाबरत असतात, कारण प्रश्न सत्ताधाऱ्यांना कधी खेचेल हे सांगता येत नाही. म्हणून जगातल्या सगळ्या व्यवस्था प्रश्नाला घाबरतात, विचाराला घाबरतात, विद्रोहाला घाबरतात, ज्ञानाला घाबरतात, साहित्याला घाबरतात. तुम्ही कितीही रिंग वाजवले तर असं नका समजू मी भाषण करायचं बंद करेन. हे माहिती आहेत बीड मधले फंडे मला सगळे. बीडचा माझा अभ्यास बीडचा माझ्या इतका अभ्यास बीडचा कोणी केलेला नाहीये. लोक घाबरतात बीड मध्ये यायला, मी घाबरतो का? मला माहिती आहे कुठलं बटन कुठे आहे. घाबरायचं काय कारण? आणि तुमच्या लक्षात येत नाही, बीडची जर उद्या महाराष्ट्रात देशात इज्जत वाढणार असेल तर त्याच्या मागे राजकुमार सुद्धा एक कारण असेल. उगी सांगू नका आमच्याकडे खंडणीवाला आहे, आमच्याकडे खूनवाला आहे, आमच्याकडे टोळीवाला आहे, आमच्याकडे विनयभंगवाला आहे. नका सांगू, कारण आम्ही उत्तर देऊ आमच्याकडे राजकुमार पण आहे. हे समाजाचं चारित्र्य कोण बदलत असतं? Rajkaran बदलत असतं का? समाजाचं चारित्र्य काय निवडणुका बदलत असतात? समाजाचं चारित्र्य काय आमदार खासदार बदलत असतात? त्यांना कुठे असतं मुळात बदलायला? हे माजी आमदारांच्या विषयी नाहीये, नाहीतर बीडचा दणका दाखवू काय म्हणून मला सुखरूप जायचं आहे. सो ही व्यवस्था प्रश्नाला घाबरते आणि फक्त प्रश्नालाच घाबरते.
आणि गंमत म्हणजे शिक्षण व्यवस्था सुद्धा प्रश्नाला प्रोत्साहन देत नाही. मी पण कधीतरी पहिलीत होतो ना, असं का समजता? मला पण मास्तर होता, मला पण मुख्याध्यापक होता, मला पण प्राध्यापक होता आणि तो सगळा इतिहास काळजात आहे. वर्गात शिक्षक आल्यानंतर पहिलं वाक्य कोणतं बोलतो ते अजूनही सांगतं मला. पहिलीपासून कोणतं वाक्य बोलतो? सायलेन्स प्लीज, शट अप, तोंड बंद करा. का रे भाऊ, तोंड उघडं करायला तर मी मोठ्या आशेने शाळेत आलो ना, तोंड बंद का करायचंय मी? आणि मी तोंड बंद करून ज्ञान कसं मिळवायचं आहे, मी प्रश्न कसा विचारायचा आहे? ही व्यवस्था विद्यार्थ्यांचं तोंड बंद करण्याचं काम करते, कारण तिलाही भीती असते विद्यार्थ्यांनी तोंड उघडलं तर त्याच्या प्रश्नाचं उत्तर मला देता येईल की नाही माहिती नाही, म्हणून मास्तर शटअप म्हणतात, सायलेन्स म्हणतात. आणि तोंड उघडायला परवानगी देणारे जे शिक्षक असतात त्यांची पोरं दोन टक्क्यामधले शास्त्रज्ञ होतात. हे तोंड का बंद करतो भाऊ? का बंद करतो? तुम्हाला उत्तर देता येत नसतील, तुमचं ज्ञान डीएडच्या पलीकडे जाणार असेल तर तुम्ही जरूर ते टॅट की पीटची परीक्षा आली ना, द्यायला पाहिजे. का देत नाही परीक्षा? कारण शिक्षक तर प्रत्येक पिरियडला परीक्षा देत असतो ना, प्रत्येक पिरियडला परीक्षा होते त्याची. सो प्रश्न विचारणाऱ्या व्यवस्थेला जोपर्यंत आपण प्रोत्साहन देत नाही तोपर्यंत आपला समाज आणि देश विकसित होणार नाही, कारण सगळा विकास प्रश्नांच्या उत्तरातून चालू असतो. कधीतरी चांगला मास्तर होण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. आम्हाला खूप चांगले मास्तर मिळाले, मला इतके भारी मास्तर माझे इतके कुणालाच नाही मिळाले. इतका भारी की डोक्यापर्यंत, पायाच्या गोट्यापर्यंत मास्तरांनी रूळ फोडून तयार केलेल्या जखमा व्रण मी अजूनही दाखवू शकतो. तुमचं भारी आहे, कायद्यात आला. आमच्या वेळेला मास्तर हाच कायदा होता, तुमच्या वेळेला सरकारी कायदा आला नाही का? हे प्रश्नाला का घाबरतात?
जायचंय का कुणाला? जेवण उशिरा आहे म्हणून काही जण उशिरा यायला लागले. या समारंभाचं स्वरूप सुद्धा निरोप समारंभाचं बदललं पाहिजे. हे कसं चालतं मला माहिती आहे, माझी बायको मास्तरी नाही, तुम्ही असं नका समजू.